कळत नाही. काल मी बिग बॉस बघत होतो. ते एक तर सूरजला कम्फर्टेबल खेळायचा जमाना, त्याच्यात लोकांकडून एवढ्या अपेक्षा होत्या की निखिलला बाहेर काढा म्हणून. मी काल वोट पोल बघत होतो, त्या त्या पोरला वोटिंग कुणीच दिलं नाही रे. खरं शप्प सांगतोय, एका सुद्धा बाईने वोटिंग दिलं नाही ना कोणी दिलं नाही. मोजून मी काल वोट पोलमध्ये बघत होतो, 300, 400, 600 आणि सूरज सगळ्यात हायेस्ट होता, त्यात योग्यता होती. पण हिला वोटिंग कुणीच दिलं नाही आहे. आणि आपला मराठी माणूस एवढा खराब नाही आहे की भंगारबाईला वोटिंग देणारा. पण तरी यार तिला ठेवलंय, मला तेच कळत नाही. ती पोरगी उलटं पालटं ह्याला त्याला बोलते, कॅप्टन्सी कळत नाही तिला, काहीच कळत नाही. दनादन तोंडाने बोलते, मनाला वाटेल ते करते. अरे काय लिमिट आहे का नाही? ते बिग बॉस शो आहे का मच्छी मार्केटचा बाजार आहे तेच कळत नाही. त्यामुळं रितेश सरला, बिग बॉसला एक विनंती आहे की यार तिला काढा. आम्ही खास बिग बॉस तिच्यासाठी नाही बघत, आम्ही बिग बॉस बघतो या दुसऱ्या व्यक्तीसाठी. डीपी झाला, सूरज झाला, अजून भरपूर व्यक्ती आहेत. वाईट कल एंट्री येणार होते, काय झालं ते तर.